श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझा थंबनेल तुम्ही पाहिलाच असणार आहे. मी तुम्हाला रुद्रयंत्राची थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. रुद्रयंत्र रुद्रयंत्राला महामृत्युंजय यंत्रसुद्धा म्हटले जाते आणि ते कसे दिसते तर हे बघा, हे रुद्रयंत्र आहे. हे रुद्रयंत्र तुम्हाला कुठे भेटेल तर माझं जे रुद्रयंत्र आहे ते मी दिंडोरी प्रणित ह्या ॲपमधून हे ना मागवलेलं आहे. ठीक आहे. आणि तुम्ही जवळच्या केंद्रातून किंवा या दिंडोरी प्रणित किंवा कोणत्याही पूजा सामग्रीचे दुकान आहे तिथे तुम्हाला हे मिळून जाईल. आणि हे थोडंसं दिसायला आहे ना श्रीयंत्रासारखं आहे, पण रुद्रयंत्र आहे ना हे असं उभं असतं. हे बघा, हे असं उभं असतं आणि कमळासारखं हे जे पानं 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 पाकळ्या असतात तसं दिसतंय. आणि श्रीयंत्रांना आहे ना पायऱ्या असतात, ते चौकोनी दिसतं. ठीक आहे. आणि रुद्रयंत्राचं अजून एक हे तुम्ही आहे ना पंचधातू, पितळ किंवा चांदीचं कोणतंही घेऊ शकता. माझं आहे ना पंचधातूचं आहे. ठीक आहे. आणि सध्या श्रावण महिना चालू आहे. ठीक आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रुद्रयंत्र घेऊन त्याची सेवा करू शकता. हा सात्विक महिना आहे. आणि ज्याप्रमाणे रुद्रयंत्र जर घेतलं ना तर तुम्ही अभिषेक पात्रसुद्धा घ्या, कारण की ना ज्या वेळेस आपण पूजा करतो, स्थापना करतो रुद्रयंत्राची, त्यावेळेस आपल्याला ह्याची खूप ह्याचा खूप फायदा होतो. सो आपण मंत्र जप करतो हां आणि शिवमहिमा, ओम नमः शिवाय हे मंत्र बोलतो, त्यावेळेस आहे ना आपलं थोडं पुस्तकाकडे लक्ष जातं. नंतर आपल्या रुद्रयंत्राला असं चमच्याने पाण्याचा अभिषेक करावा लागतो. तर हे जर आहे ना रुद्रयंत्रावरती तुम्ही जर हे अभिषेक पात्र जर असं ठेवलं, हे असं ठेवलं तर तुम्हाला खूप सोपं जाईल. ठीक आहे. तुमचं जास्त लक्ष असं जाणार नाही, तुमचं मंत्रस्तोत्राकडेच लक्ष राहील. आणि सोबतच तुम्हाला आहे ना रुद्राक्षाची माळ पण घ्यायची आहे. आणि ही जी माळ आहे ना अभिषेक झाल्यानंतर ना याच्या बाजूनी तुम्हाला ठेवायची अशी गोल माळ, जसं आपण श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवतो तसं, तशा प्रकारे. ठीक आहे. आणि या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही रुद्र रुद्रयंत्र आणू शकता, त्याची स्थापना करू शकता. आणि आधीच तुम्ही जर स्थापना केली तर तुम्हाला सोमवारी त्याची पूर्णपणे ना सेवा करता करता येईल. आणि हे रुद्रयंत्राची जे आपण अभिषेक करतो, मंत्र जप करतो, ठीक आहे, आणि पाण्याचा अभिषेक घालतो, तर ते जे पाणी आहे ना तीर्थ बनतं आणि ते तीर्थ आपल्या घरातील सर्व लोकांना घ्यायचं असतं. आणि जर कोणी आजारी असेल, घरात कोणी तापट रागीट व्यक्ती असेल, व्यसनी व्यक्ती असेल, सारखी चिडचिड करणारे, त्यांना जर हे तीर्थ दिलं तर ह्या तीर्थाचा त्यांना खूप लाभ मिळतो.
हा श्रावण महिना सात्विक महिना आहे. या महिन्यामध्ये भरपूर सेवा करा. ठीक आहे. आणि मी थोडक्यामध्ये तुम्हाला रुद्रयंत्राची माहिती सो मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी पुढचा व्हिडिओ रुद्रयंत्राच्या स्थापनेचा अपलोड करणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.